सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर सार्वजनिक कार्यक्रमात चप्पल फेकली जाण्याची घटना ही केवळ एका व्यक्तीवर झालेली अपमानजनक कृती नाही, ती भारतीय लोकशाहीच्या मूळ पायावर झालेली थेट धडक आहे. न्यायव्यवस्था ही राष्ट्राच्या संविधानाची आत्मा आहे. ती कोणत्याही पक्षाची, नेत्याची किंवा सत्तेची गुलाम नाही. त्या आत्म्यावर हल्ला करणारा विचार कितीही शक्तिशाली दिसला तरी देशाच्या लोकशाहीला अंतर्बाह्य कमकुवत करतो. या घटनेनंतर राष्ट्राच्या सर्वोच्च सत्तास्थानकाकडून एक शब्दही उच्चारला गेला नाही. ही बाब अधिक धोकादायक आहे, कारण न्यायावर झालेल्या हल्ल्यावरचे मौन हे केवळ शांतता नसते, ते मूक संमती असते. राष्ट्रप्रमुख जेव्हा संविधानिक संस्थेच्या अपमानावर मौन बाळगतात, तेव्हा ते केवळ न्यायव्यवस्थेचा नव्हे, तर जनतेच्या विश्वासाचाही विश्वासघात करतात. जो नेता आपल्या न्यायसंस्थेचा सन्मान राखू शकत नाही, तो देशाच्या 130 कोटी नागरिकांचे प्रतिनिधित्व करण्याच्या नैतिकतेला मुकतो. सत्ता तात्पुरती असते, संविधान शाश्वत असते. संविधानावर तुडवणारी सत्ता जास्त दिवस टिकली नाही, हे इतिहासाने वेळोवेळी सिद्ध केले आहे. ही घटना चप्पल उचलणाऱ्या हाताची नाही, तर संविधानाला न जुमानणाऱ्या वृत्तीची आहे आणि अशा वृत्तीविरुद्ध आवाज उठवणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, कारण लोकशाही केवळ मतदानाने नव्हे, तर न्यायाच्या सन्मानाने जिवंत राहते. भारताला आज एका गोष्टीची सर्वाधिक गरज आहे, ती म्हणजे संविधानावर निष्ठा आणि सत्तेवर नियंत्रण मिळवणे. याचे वृत्तांकन केले आहे लेखक संजय घोलप यांनी.